स्वखर्चातून रस्ते दुरुस्ती अभियानाची सुरुवात. माजी आरोग्यमंत्री तथा भूम परंडा वाशीचे विद्यमान आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या रस्त्यांची व पुलांची दुरुस्ती स्वखर्चातून करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. शासनाच्या मदतीची वाट न पाहता स्वतःच्या निधीतून ते शेतकऱ्यांसाठी रस्ते तयार करून देत आहेत. याच अनुषंगाने आज दिनांक सव्वीस ऑगस्ट मौजे दहिफळ, तालुका वाशी येथील दहिफळ तांदळवाडी रस्त्यावरील पूल व वाहून गेलेले रस्ते यांच्या दुरुस्तीचे काम स्थानिक ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या हस्ते श्रीफळ फोडून सुरू करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक केशव सावंत, युवा सेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब मांगले, शिवसेना तालुका प्रमुख सत्यवान गपाट, विधानसभा समन्वयक नागनाथ बापू नाईकवाडी, शिवसेना नेते तथा नगरसेवक शिवहार स्वामी महाराज, युवा सेना तालुका प्रमुख प्रवीण गायकवाड, पारगाव विभाग प्रमुख बंडू काका खोसे, रणजित भैरट, दिनकर शिंदे, सचिन ठाकूर, पद्यानंद भोरे, दत्ता जाधव यांच्यासह ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.